नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि बाहेरील राज्यातील बेंगळुरू येथील आजचे म्हणजे दिनांक 19 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 200 वाहनांमधून 4000 क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला आज कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2011 रुपये आणि सरासरी 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच बेंगलोर येथे आज एकूण 165 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. महाराष्ट्रामधील बिग साईज क्वालिटीच्या कांद्याला 2100 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर मुक्कल साईज कांदे 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा गोल्टी कांदे 1200 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर सिंगलपत्ती कांदे 1500 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. कर्नाटका येथील फुलगोळा साईज कांदे 2200 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि कर्नाटका येथील लोकल कांदा 1400 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.